आज सकाळी उठलो मित्रांनो आणि उठल्यानंतर ऊन खूप होती, एवढी काही नव्हती, पण म्हटलं ब्रश करून घ्या. ब्रश केला. ब्रश केल्याबरोबर म्हटलं थोडं चहासोबत ब्रेड खाऊन घेतो. बायकोने चहा दिला, ब्रेड घेतला.
आलाच तर नाही. थांब ना रे.
त्यात माझ्या मोठ्या भावाचा मुलगा, त्याला ब्रेड दिली नाही म्हणून तो रडत होता. खूप रडून राहिला होता, की मला पाहिजे, मला पाहिजे.
नो.
बायको म्हणे चुप चुप. नंतर त्याला आईला आणि बाबाला घेऊन मी बसस्टँडकडे गेलो.
अयांश, सकाळी 10 वाजतापासून वाट पाहू राहिलो गाडीची, पण गाडी नाही येऊ राहिली.
बसस्टँडमध्ये माहीत आहे का, जवळपास आम्हाला अर्धा ते 2 तास वाट पाहावी लागली, पण अकोल्याची बस आली नाही.
अकोलासाठी गाडी पाहिजे ते. आवाज मग देते जाईल की नाही?
थांबलो थांबलो थांबलो. पोरगा इतका चिडायला लागला की काही सुचत नव्हतं. थोडा वेळ त्याला गाडीवर बसून no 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 no.
2 मिनिटामध्ये उभा आहे.
आली का गाडी?
नाही आली. सिटी पडली गाडी. ते दादा पण उभे ते उभे आहे. आडवे आले. साईनगर. Stop stop.
होय.
लय वेळ वाट पाहिली. मग नंतर एक लाल कलरची लाल परी म्हणून गाडी दिसली. शेवटी गाडी आली आणि ही गाडी अकोल्याला जात होती. तर अकोल्याला जरी जात होती तर आईला म्हटलं तू जाय पटकन बस. आई, बाबा आणि माझ्या मोठ्या भावाचा मुलगा हे दोघं जणं तिघं जणं चालले होते.
हा जाय.
हा जो निळे जॅकेटवाला हा माझा मित्र आहे प्रतीक, त्यांनी आम्हाला सोडून दिलं. याच्याच गाडीवर गेलो होतो आम्ही. हा आमच्या बऱ्याच कामात पडते. हा कधी आम्हाला कधी सोडून देते, आणून देते. चांगला मुलगा आहे, माझा चांगला फ्रेंड आहे.
काय राहिलं?
अयांश,
नंतर हे लोक गाडीत बसले. गाडीत जाता जाता आईला मी आवाज दिला, आई. आईनं बाय केला आणि आई आणि बाबा आणि दादाचा मुलगा भुर्र अकोल्याला चालले गेले.
जाय जाय, अंदर जाय, ते बोला ड्रायव्हर. पुढे पुढे टमे या.
अकोल्याला माझ्या मोठ्या भावाचा तिथं त्याच्या मुलाचा बर्थडे आहे, त्यामुळे त्यांनी तिथं बोलावलं यांना. खूप मोठा कार्यक्रम आहे म्हणे, तसं तिथं गेले. माझं काही जाणं झालं नाही, तर रविवार असल्यामुळे आमचं कसं जॉबवर जमत नाही ना, सुट्टी वगैरे मिळत नाही,
राहतो का टमे?
वतारला जरा तो.
त्यामुळे म्हटलं यांना सोडून देतो.
जरा वतारला. फायनली
आयुषनं बाय केला, आयुष बाय बाय.
अयांश.
मी खिडकीतून पाहिलं, त्यानं बाय केला आणि बाय.
फायनली खिडकीच्या भेटली. रेकॉर्डिंग घरी करतो सगळं.